प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे पिंपळनेर येथील श्री संत निळोबाराय महाराज यांची यात्रा पार पडत आहे. यात्रेसाठी अनेक ठिकाणाहून गावगावचे वारकरी दिंड घेऊन दाखल झाले होते. पिंपळनेरकडे जाणारे सर्व रोड वारकऱ्यांच्या पालख्यांनी फुलून गेले होते. दुपारचे जेवण व विश्रांतीसाठी अनेक वारकरी रस्त्याच्या कडेला मोठ्या झाडाच्या दाट सावलीत आराम करताना दिसून आले. सध्या मार्च महिना चालू असल्याने ऊन पण मोठ्या प्रमाणावर वाढले आहे. त्यामुळे दुपारचे ऊन टाळताच वारकरी पायी चालत पिंपळनेरला पोहोचत होते. श्री संत निळोबाराय महाराज मंदिरावर आकर्षक विलोभनीय लाइटिंग व्यवस्था करण्यात आली होती. यात्रेत अनेक प्रकारचे व्यावसायिकांनी आपले दुकाने थाटली होती, तर संसारोपयोगी, शेती उपयोगी साधनांची दुकाने पण बऱ्याच ठिकाणी दिसून आली. वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले वारकरी व भाविक भक्त मंदिराला प्रदक्षिणा मारून दर्शन रांगेत उभे राहून दर्शन घेत होते. हरिनामाचा गजर करत यकोबा तुकाराम, निळोबा तुकाराम महाराज की जय, जय माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय असा जयघोष करीत होते. लहान व मोठ्यांसाठी यात्रेचा आनंद द्विगुणित करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे पण होते. रात्री वेगवेगळ्या पहाडावर नामांकित महाराजांचे कीर्तन, प्रवचन, भारूड चालू होते. भाविकांना येण्याजाण्यासाठी एस टी महामंडळाकडून यात्रा स्पेशल गाड्या सोडण्यात आल्या होत्या. तर पिंपळनेरमध्ये तात्पुरत्या स्वरूपात मंडप देऊन बसस्थानक तयार करण्यात आले होते.